मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागाशी आपण भाग एक पाहिलाच कोण कोण आलायचा, परंतु अजून नवीन बैल या मैदानात दाखल झालेले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाबा
काय म्हणत आता?
काय निवांत?
हा, निवांत बसतोय की आता गाडी आता पळत ना लागल का पळायच बी.
गाव कोणतं तुमचं?
कडगुण.
कडगुण. कोणती बैल आणलेत काय? नाव काय? पेढा.
पेढा.
मित्रांनो, कडगुणचा पेढा आलाय बघा. आणि पलीकडचं
पलीकडचा रगील.
रगील का? नाव जोरात ठेवले तर हो बाबा.
मग नाव जे ठेवावं लागतील ना.
हा, रगील म्हणजे काय?
रगील दिसायला कसं आहे ते बघितले का?
जरा वेगळीच आहे शरीर. काय नाद लय दिसतोय तुम्हाला. काय किती वय किती तुमचं?
मग 85.
काय 85. 85 वय असून येत आहे मैदानावर. कधीपासून नाद आहे काय?
1968 सालापासून.
68 म्हणजे नाही म्हटलं तर 32 आणि हे 24 म्हणजे 50-55 वर्ष झाली तुम्हाला नादात आहे. काय राहिले का ते क्षेत्र राहिले काय का नाही? नाही ना राहिले.
काय असं.
हाय असंच चालतंय. शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? बाकरवाडी. कोणता बैल आहे काय? मस्त. नाव काय मालकांचं नाव काय? बर बर. आज कोणासोबत काय? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
वडी.
वडी. कोणती बैल आणलेत आज कशी?
आंजरण बाब्यांचे.
बर बर. मित्रांनो, सचिन शेठ घरत यांची दोन बैल आहेत बघा, अंजीर आणि ह्याचं नाव काय?
बाब्या बाब्या.
बाब्या काय? दोघांचं काय?
ड्रायव्हर सांगते.
ड्रायव्हर काय म्हणताय काय? का गुपित पायर आहे काय?
नंदू शेठ. नंदू शेठचा सुंदर.
नंदू शेठचा सुंदर.
बर बर. आणि बाब्याचं?
बाब्या येतो नावीतला बैल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठे कुठे राहिलेत बैल का बिनजोडला पाहतात कसं काय?
बिनजोडला पाहिजे तिथं आपल्या इथून पेडगावला गटबीट काढलेला.
बर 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 बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडीचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या कुमटेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मेढ्याचा वजीर सुद्धा दाखल झाला बघा या कुमटेच्या मैदानामध्ये. दादा, काय कलरिंग चाललंय काय?
नाही, गुलाल राहिला आता घरी.
बर बर बर. आणि आज कसं काय नियोजन?
नियोजन आमचे जोडीदार आहे सुरत देशमुख, त्यांचा जोडीदाराचा खोंडे.
बर, तोच आहे का पलीकडचं? बर बर. रुबाब ना?
रुबाब म्हणून, रुबाब म्हणून खोंडे.
मित्रांनो, बलमाच्या दावणीला असतोय ना?
खोंड.
कोंडव्यात असतोय. बर बर. कुठं राहिलाय रुबाब? काय मैदान कुठली झालीत काय? बर बर बर. ही बी जोडी पाहिली का पूर्वी? पहिल्यांदाच पळते. दोन्ही हाईटला वगैरे सारखीच आहे, त्यामुळे चांगली पळेल जोडी आज.
गाव कोणतं तुमचं?
दकडवाडी.
दकटवाडी, तालुका जिल्हा खटाव.
खटाव.
कोणती बैल आणले आज? बैल कोणते आणलेत आज? शंकर आलाय. मित्रांनो, दकटवाडीचा शंकर आलाय बघा. आज कोणासोबत पळणार आहे काय? नाव काय? असू दाखव. गाव कोणतं तुमचं?
कोकराळे.
कोकराळे. कोणता बैल आणलाय आज?
रामा.
रामा. मित्रांनो, राम आलाय बघा कोकराळेचा. आज कोणासोबत पळणार आहे? पलीकडचं बैल आहे तुझे, पलीकडे बांधलाय तसं. बर बर. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, रामा शेठ पण दाखल झालाय बघा सोनगावचा.
चला की मोर बाहेर चालतो.
मित्रांनो, सोनगावचा लक्ष सुद्धा दाखल झाला बघा या कुमटेच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय लक्ष?
लक्ष आज तुफान बरं आहे.
कुठलं?
करंजकरांचा तुफान.
बर बर. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. बर. कसं झालं नियोजन काय?
होय होय, मैत्रीसाठी.
गुलाल आत्ता लावताय?
हो, घरी करून देत नाही.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
सोहोली.
सोहोली. कोणता बैल आणलाय आज? शिट्टी. मित्रांनो, सोहोलीचा शिट्टी आणि सुंदर बघू शकता. दुसरा आहेत का सुंदर?
चौसा व्यवसाय.
बर बर बर. आज कसं काय नियोजन कोणासोबत काय?
हे आमची घरचीच गाडी पळणार आहे, ह्याच्याबरोबर इथला बैल आहे.
बर.
ही आमची गावचीच गाडी पळणार आहे, सुंदर आणि भारत.
सुंदर भारत.
सुंदर आणि भारत. सुंदर आणि भारत पाळणार आहे.
सुंदर.
मोठी सुंदर भारत जोडी ती पळायची, तीच नावाने हा भारत कुठलं आहे?
सोहोली.
सोहोलीच आहे. बर बर, चालतंय, शुभेच्छा.
हो, नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
बोदेवाडी.
बोदेवाडी, तालुका जिल्हा?
कोरेगाव, सातारा.
बर बर. कोणती बैल आणले आज?
आज भारत आहे, सरदार आहे, शिवा आहे.
मित्रांनो, बोदेवाडीचा भारत हा, हे नाव काय?
छोटा भारत.
सरदार.
सरदार. आणि हा शिव का?
शिवा.
बर बर. घरचीच आहेत का तिन्ही पण?
हो, घरची.
घरचीच गाडी.
आज कसं काय नियोजन कोणासोबत काय?
नियोजन आमची घरचीच गाडी पाहणार आहे, सरदार आणि भारतची गाडी पाहणार आहे.
बर बर. भारत कुठं कुठं राहिलंय काय?
भारत आत्ता खंडवाडीला एकदा राहिलेला आहे आणि सांगलीत चार फायनल आहेत ते.
बर. आज फाट्या वगैरे बघून आलं का? मैदान कसं वाटतंय?
दुसरा आहे ना? दुसरा आहे.
चालतंय.
चौसा आहेत. बर. दोन्ही गांधी पळतो.
हो, दोन खाली.
दोय खांदी पीठ.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खेड नानगिरीकरांचा मस्तान सुद्धा दाखल झाला बघा या कुमटेच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय?
उशाबाच्या बापू संग.
बापू संघ का कुठल्या बैलासोबत?
दैवत.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वाडीचा पिंट्या सुद्धा दाखल झाला बघा या कुमटेच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे
आप्पा बैलांचा राजा.
काय? राजासोबत. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच? कुठे पाहिले?
पळशीला.
पळशील. मग चालतंय, शुभेच्छा. पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे हरण्या सुद्धा दाखल झाला बघा या कुमटेच्या मैदानामध्ये.